भाजपचे संकटमोचक अशी ओळख असलेल्या Girish Mahajan यांची शिष्टाई कामाला आली आहे. सत्यशोधक शेतकरी सभा आणि सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा यांच्या वतीनं 7 डिसेंबर 2023 पासून nandurbar ते मुंबई पायी निघालेल्या बिऱ्हाड महामोर्चाला नाशिकमध्ये रोखण्यात त्यांना यश आलंय. नाशिकच्या आडगाव परिसरामध्ये रविवारी रात्री 11 वाजता Girish Mahajan मोर्चेकऱ्यांच्या भेटीसाठी दाखल झाले होते. जवळपास तासभर मोर्चेकऱ्यांच्या मागण्या समजून घेऊन त्या पूर्ण करण्यासाठी सरकार सकारात्मक आहे. आमच्या विनंतीला मान देऊन तुम्ही आता थांबावं अशी विनंती महाजनांनी केली. त्यानंतर सत्यशोधक शेतकरी सभेच्या किशोर ढमाळे यांनी सोमवारी अधिकाऱ्यांसोबत आम्ही चर्चा करू आणि दुपारी नाशिकमध्ये गोल्फ क्लब मैदानावरती समारोप करू असं आश्वासन दिलंय. मुकुल कुलकर्णी आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. मुकुल, Girish Mahajan यांच्या शिष्टाईला यश कसं मिळालंय आणि काय काय महत्त्वाच्या मागण्या होत्या ज्या पूर्ण करण्यासाठी सरकार सकारात्मक आहे?
प्रज्ञा, 7 डिसेंबरला हा मोर्चा nandurbarहून निघालेला होता. nandurbar, धुळे, मालेगाव करत करत नाशिकच्या वेशीपर्यंत हा मोर्चा आलेला होता. मध्यंतरीच्या काळामध्ये 2-3 वेळा सरकारशी संवाद साधण्याचा देखील प्रयत्न करण्यात आलेला होता. काही मागण्या याआधीच सरकारकडनं मान्य झालेल्या होत्या, तसं आश्वासन देण्यात आलेलं होतं. मात्र ठोस मागण्या मान्य होत नव्हत्या, त्यामुळे हा मोर्चा MUMBAIच्या दिशेने धडकत होता. 23 डिसेंबरला हा MUMBAIमध्ये दाखल होणार होता. मात्र तत्पूर्वीच Girish Mahajan रात्री 11 वाजता नाशिकमध्ये दाखल झाले आणि त्यांनी रात्री मोर्चेकऱ्यांशी संवाद साधलेला आहे. त्या वनजमिनी शेतकऱ्यांच्या नावावर कराव्या यासह आदिवासी बांधवांच्या वेगवेगळ्या मागण्या आहे. आपल्याला माहिती आहे nandurbar हा संपूर्ण जिल्हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. शेतकऱ्यांच्या अनेक समस्या आहेत, मात्र त्याकडे दुर्लक्ष केलं जातं. हा जागा पकडून हा मोर्चा नाशिकहून निघालेला होता, परंतु तत्पूर्वीच हा मोर्चा नाशिकमध्ये अडवण्यात आलेला आहे. आज सरकारशी देखील या संदर्भात काही चर्चा होणार आहे. त्याचबरोबर नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये देखील शिष्टमंडळाची एक बैठक होणार आहे अधिकाऱ्यांसमवेत आणि त्याचा अहवाल हा सरकारला पाठवला जाणार आहे आणि त्यानंतर मोर्चेकरी हा पुढचा निर्णय घेणार आहेत. थोड्याच वेळामध्ये हा मोर्चा नाशिकच्या दिशेने पुन्हा चालायला लागेल आणि गोल्फ क्लब मैदान आहे त्या ठिकाणी मोर्चेकरी येऊन थांबतील आणि ह्या मोर्चावर नंतर समारोप होईल. परंतु तोपर्यंत सरकार नेमकं काय त्यांना आश्वासन देतं हे बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
मुकुल, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.